Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आज हा अध्याय तुमच्या समोर येणे हा काही अपघात मात्र नाही, तर तुमच्यावरती श्रीपाद प्रभूंची कृपा आहे, म्हणूनच हा अध्याय तुमच्या समोर आला आहे. हा अध्याय शेवटपर्यंत न वगळता ऐका अशी श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. हा अध्याय पूर्ण ऐकल्यास तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडले जातील. तुमचं श्रीपाद प्रभूंवरती विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. आजचा सुंदर अध्याय आहे अध्याय तिसरा, बाळ श्रीपादांचा वर्धाप दिन. श्रीपाद प्रभूंच्या प्रत्येक वर्षीच्या जन्मदिनी घरची सर्व मंडळी आजोळी श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी भोजनासाठी आमंत्रित असे. याप्रमाणे बाळ श्रीपादांच्या दुसऱ्या वर्षीच्या जन्मदिनानिमित्त ते सर्व आजोळी गेले. आजोबा श्रीपादांना मांडीवर घेऊन त्यांचे तळपाय पाहत होते. अशा प्रकारे त्यांनी पूर्वीसुद्धा अनेक वेळा श्रीपादांचे तळपाय पाहण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रत्येक वेळी त्यांना कोटी कोटी सूर्याच्या तेजाचे अनुभव आला होता आणि ते बाळाचे पाय पाहूच शकले नव्हते. परंतु आज असे घडले नाही. बापन्नाचार्युलूंना श्रीपादांच्या तळपायावर शंख, चक्र आदी चिन्हांचे दर्शन झाले. बाळ श्रीपाद प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयाचे अवतार आहेत हे सिद्ध करण्यास ही चिन्हे पुरेशी होती. आजोबांनी त्या दिव्य चरणांचे मोठ्या कौतुकाने चुंबन घेतले. हा बाळक श्री दत्तात्रेयांचा अवतार आहे हा त्यांचा विश्वास अधिकच दृढ झाला. या दिव्य दर्शनाने त्यांचे अष्टानुभाव जागृत झाले आणि नेत्रातून आनंद अश्रू ओघळू लागले. ते बाळ श्रीपादांच्या गालावर पडले आणि सूर्याच्या कोवळ्या किरणात मोत्यांप्रमाणे चमकू लागले. आजोबांनी ते आपल्या उत्तरीयाने हळुवारपणे टिपले. यावेळी बाळ श्रीपाद आजोबास म्हणाले, आजोबा, तुम्ही सौर मंडळातून शक्तिपात करून जी शक्ती श्रीशैलस्थित मल्लिकार्जुन शिवलिंगात आकर्षून घेतली होती, त्याचवेळी ती शक्ती गोकर्ण महाबळेश्वर आणि पदगया स्थित असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयाच्या ठाई सुद्धा आकर्षित झाली होती.
श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, प्राणी मात्रातून जी अनिष्ट स्पंदने निघतात ती माझ्यामध्ये लय पावतात. जे माझे भक्त आहेत त्यांच्या प्रती सुस्पंदनांचे प्रसारण होते. हे माझ्या संकल्पनेनुसारच घडते. गोकर्ण महाबळेश्वर हे परमेश्वराचे आत्मलिंग आहे, त्यामुळे त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. बाळक श्रीपाद पुढे म्हणाले, आजोबा, मी केवळ सोळा वर्षाचा होईपर्यंत आपल्या घरी राहीन. त्यानंतर मुक्तीची इच्छा करणाऱ्या मुमुक्षांना अनुग्रह देण्यासाठी घराचा त्याग करेन. माझा या नंतरचा अवतार नृसिंह सरस्वती या रूपात असेल. हा अवतार घेतला तरी श्रीपाद श्रीवल्लभ हे रूप नित्य सत्यरूप असे राहील. नृसिंह सरस्वती अवतारातील कार्यभाग संपून श्रशौल्याजवळ असलेल्या कर्दळीवनात तीनशे वर्ष तपश्चर्या करेन. यानंतर स्वामी समर्थ या नावाने प्रज्ञापूर म्हणजेच सध्याचे अक्कलकोट या स्थानी प्रकट होईल. या अवताराच्या समाप्तीनंतर तेथील वटवृक्षात माझी प्राणशक्ती प्रवेश करून मल्लिका अर्जुन शिवलिंगात विलीन होईल. केवळ दोन वर्षाच्या बालकाच्या मुखातून निघालेले हे वक्तव्य ऐकून आजोबा बापन्नाचार्युलू अत्यंत आनंदित झाले. तसेच त्यांच्या आश्चर्याला सीमाच राहिल्या नाहीत. बाळ श्रीपादांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा झाला. अध्याय तीन शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना.